आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
श्री शिवाजी महाविद्यालयात प्रश्नमंजुषा स्पर्धा पार. स्थानिक श्री शिवाजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, आकोट येथे प्राचार्य डॉक्टर सुनील पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली इंग्रजी विभागाने दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्व शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयात बहुविद्याशाखीय प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली होती. नेहमीच विद्यार्थ्यांच्या आकलनाला चालना देण्यासाठी तसेच त्यांच्या जलद विचारसरणीला, संघभावनेला, उत्साहाला, दृढनिश्चयाला प्रोत्साहन देण्यासाठी असे कार्यक्रम आयोजित करणाऱ्या इंग्रजी विभागाने विज्ञान आणि तंत्रज्ञान, पुस्तके आणि लेखक, सामान्य जागरूकता, भाषा साक्षरता अशा विविध विषयांवर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केलेली होती. विद्यार्थ्यांच्या साहित्यिक ज्ञानाची, सर्जनशीलतेची आणि विश्लेषणात्मक विचारसरणीची चाचणी घेण्यासाठी चार फेऱ्यांमध्ये ही स्पर्धा घेतली. महाविद्यालयातील पंचावन्न विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे यात सहभाग नोंदवला आणि या विद्यार्थ्यांची अकरा गटात विभागणी करून त्यातील उच्च गुण मिळवणाऱ्या अनुक्रमे तीन गटांना क्रमांक देण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर सुनील एच पांडे यांच्या हस्ते करण्यात आले.